पानिपत बसताडा येथे शौर्य दिन उत्साहाने साजरा, शिवराज्याभिषेक सोहळा पेंटिंग देऊन मान्यवरांचा सन्मान. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चौदा जानेवारी रोजी पानिपत बसताडा हरियाणा येथे देशभरातील अनेक मराठी शिवप्रेमी शौर्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने जमले होते. या प्रसंगी अनेक मान्यवरांना राष्ट्रपती सन्मानित डॉक्टर अल्पना चौगुले यांनी रेखाटलेले शिवराज्याभिषेक सोहळा पेंटिंग देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला.
यावेळी मराठा जागृती मंचचे वीरेंद्रजी वर्मा, थोर इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे, मंचचे राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील, कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव, बसताडा गावचे सरपंच सुरेश फौजी व स्वामी स्वपूर्णानंद, डॉक्टर सोपान चौगुले व देशभरातून आलेले मराठी शिवप्रेमी संघटना व हरियाणातील शिवप्रेमी जनता मोठ्या संख्येने हजर होती. यावेळी कोल्हापूरचे डॉक्टर सोपान चौगुले यांनी सांगितलं की हे चित्र भावी पिढीस आपल्या इतिहासाची आठवण व सदोदित प्रेरणा देत राहील असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे प्राध्यापक किरण पाटील कोल्हापूर यांनी महाराजांचा स्फूर्तिदायी पोवाडा आपल्या खड्या आवाजातून लोकांना मंत्रमुग्ध केलं. अनेकांनी स्फूर्तिदायक कला सादर केल्या. डॉक्टर वसंतराव मोरे यांनी आपल्या आयुष्याची बहुमूल्य वर्ष खर्च करून हरियाणातील रोड मराठा यांची स्वतःची ओळख त्यांच्या संशोधनातून सिद्ध करून ते पानिपत येथे लढलेले मावळे यांचे वंशज असल्याचं सिद्ध केलं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन मानपत्र व रोख रक्कम एक लाख व शिवराज्याभिषेक पेंटिंग देऊन भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मराठा जागृती मंच श्री मिलिंद पाटील यांचा सिंहाचा वाटा होता. या कार्यक्रमाच्या आयोजनाचे अनेक वर्ष श्री मिलिंद पाटील, डॉक्टर वसंतराव मोरे व मराठा वीरेंद्र वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.